नमस्कार. kolkata येथील एका प्रशिक्षित महिला डॉक्टरवर केलेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर तिचा खून केल्याची एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना आपल्या भारत देशामध्ये घडली. या घटनेमुळं संपूर्ण भारत देश हादरला असून देशातील संपूर्ण डॉक्टरांच्या विविध संघटनांनी याच्या निषेधार्थ बंद पुकारलाय. पंढरपूर शहरातीलही विविध संघटनांनी याच्या निषेधार्थ उद्या पहाटे 6 वाजल्यापासून 24 तासाचा बंद पुकारलाय. आपल्यासोबत पंढरपुरातील इन्फा या डॉक्टरांच्या संघटनेचे काही डॉक्टर मंडळी आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की कशा पद्धतीनं हा संप आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सागर भोसले. मी पंढरपूरमध्ये भोसले चौक येथे प्रॅक्टिस करतोय, गेले 15 वर्ष झाले. 9 ऑगस्ट रोजी kolkata येथे झालेल्या आरजी कार मेडिकल हॉस्पिटलमध्ये एका महिला प्रशिक्षित डॉक्टराची जी अमानवीय अत्याचार करून हत्या करण्यात आली, ती एकदम क्रूर आणि म्हणजे कोणालाही न सहन होणारी अशी घटना आज आपल्या सगळ्यांना हे करावी लागली. त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व भारतभरातील डॉक्टरांनी, म्हणजे ह्या घटनेच्या निषेधार्थ भारतातील सर्व वैद्यकीय संघटनांनी तसंच पंढरपुरातील सर्व वैद्यकीय संघटनांनी निषेध केला आहे. अशा घटनांमुळे ज्या आमच्या पेशातील महिला डॉक्टर्स आहेत त्यांना काम करताना एक प्रकारचं असुरक्षित वातावरण तयार व्हायला लागलेलं आहे. त्यांच्या मनामध्ये भीती तयार झालेली आहे. अशा घटनांमुळे त्यांना काम करण्याला अडचण तयार व्हायला लागलेली आहे. तरी ह्या घटनेसाठी शासनाने त्वरित कायद्यामध्ये सुधारणा करावी. अशा केसेस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून गुन्हेगाराला त्वरित शिक्षा व्हावी, कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून अशा घटनांना जरब बसावी आणि महिला डॉक्टरांना काम करण्यासाठी सुरक्षित वातावरण मिळावे, अशी आमची सर्वांची म्हणजे ह्या संपामागची भूमिका आहे. तरी हा संप उद्याच्याला सकाळी पहाटे 6 वाजल्यापासून 24 तासासाठी आम्ही सर्व डॉक्टरांनी पुकारलेला आहे. अत्यावश्यक सेवा ह्यातून वगळून आम्ही हा संप पुकारलेला आहे, जेणेकरून अत्यावश्यक रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी. आणि शासनाने ह्या घटनेची दखल घेऊन त्वरित कायद्यात सुधारणा करावी आणि डॉक्टरांना काम करण्यासाठी एक प्रकारचं वातावरण, सुलभ वातावरण देता यावं अशी दक्षता घ्यावी, एवढंच आमचं सर्व डॉक्टर लोकांचं म्हणणं आहे. आणि अशा घटना परत कधीही होऊ नये आपल्या भारतात, अशी आमची इच्छा आहे. आणि प्रामुख्याने त्या महिला डॉक्टरांना त्वरित लवकर न्याय मिळावा, तिच्या आई वडिलांना लवकर न्याय मिळावा, ही आमच्या सर्व डॉक्टर लोकांची मागणी आहे शासनाकडे.
हां, मी डॉक्टर सोमनाथ शिंदे, पंढरपूर येथे गेली 15-16 वर्ष झालं वैद्यकीय व्यवसाय करत आहे. शिवाय आता आता नुकतीच ही झालेली अगदी निंदनीय अशी घटना म्हणजे kolkata येथील RG medical college इथे एक प्रशिक्षित महिला डॉक्टरची एक अमानवीय असे अत्याचार करून हत्या करण्यात आली आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही पंढरपूर येथून व संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या इम्पा ह्या वैद्यकीय संघटनेकडून तसेच इतर सर्व वैद्यकीय संघटनेकडून ह्या गोष्टीचा निषेध व्यक्त करत आहोत. तर ह्या सर्व डॉक्टरांकडून आमचं एक शासन दरबारी एक मागणं आहे की ह्या पीडित महिलेला त्वरित न्याय मिळावा. शिवाय अशा जर महिला वैद्यकीय व्यावसायिक जर असुरक्षित राहत असतील तर त्यासाठी एक सुरक्षित त्यांच्यासाठी असणारे जे कायदे आहेत ते आणखीन कडक केले जावेत त्यांच्या संरक्षणासाठी. आणि एक भीतीचं वातावरण जर निर्माण झालं महिलांमध्ये तर वैद्यकीय सेवा देणं हे भविष्य काळात खूप कठीण होत जाणार आहे. वैद्यकीय व्यवस्था ही सुरळीत चालण्यासाठी वैद्यकीय व्यावसायिकांना, महिला डॉक्टरांना संरक्षणाच्या कायद्यांमध्ये सुधारणा व्हावी आणि पीडित महिलेला एक न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही उद्या दिनांक 17/8/2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी 18 तारखेपर्यंत 6 वाजेपर्यंत म्हणजे 24 तास हा वैद्यकीय व्यवसायातील जो कडक बंद OPDच बंद ठेवत आहोत. फक्त इमर्जन्सी रुग्णांकरता त्यांची गैरसोय होऊ नये ह्याकरता फक्त इमर्जन्सी सेवा आम्ही चालू ठेवत आहोत. तर आम्ही ह्या संपूर्ण भारतभर पुकारलेला सर्व वैद्यकीय व्यवसायाने पुकारलेला बंदच कुठंतरी ह्या ठिकाणी शासन दरबारी ह्या गोष्टीला न्याय मिळावा आणि पीडित महिलेला न्याय मिळून ह्या ज्या गुन्हेगार आहेत त्यांना कडक शिक्षा शासन दरबारी मिळावी एवढी आम्ही सर्व डॉक्टरांकडून विनंती करतो.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर मुकुंद कोंडुभैरी. मी पंढरपूर ते गेली 15-16 वर्ष माझी स्वतःची प्रॅक्टिस आहे. आत्ता नुकतंच kolkata येथे RJ medical कॉलेजमध्ये प्रशिक्षित जे महिला डॉक्टर आहेत त्यांच्यावर अत्याचार करून त्यांच्या अमानवीय कृत्य केलं गेलं, त्यांचा खून केला गेला. अशा घटना आपल्या देशात वारंवार होत आहेत. सर्व डॉक्टरांना असुरक्षेची भावना आहे सध्या. तर आमच्या या डॉक्टरांना न्याय मिळावा व महिलांचे जे कायदे आहेत, डॉक्टरांवरील कायदे आहेत ते त्याची कडक अंमलबजावणी व्हावी या दृष्टीने आम्ही उद्या पंढरपूरमध्ये 24 तास बंद ठेवत आहोत व या घटनेचा आम्ही निषेध करीत आहोत.
भारत सरकारकडून आणि महाराष्ट्र शासनाकडूनही महिला सशक्तीकरणासाठी आता सध्याच्या काळामध्ये खूप मोठे प्रयत्न होत आहेत. महिलांनी विविध क्षेत्रात यशाचं शिखर गाठण्याचा हा काळ असतानाच एका प्रशिक्षित महिला विद्यार्थिनी, प्रशिक्षित महिला डॉक्टरवर केलेल्या या प्रसंगानं देश हादरला आहे. समाजातील प्रत्येक माणसाला सुन्न करणारी ही घटना आहे. या घटनेचा आम्ही आमच्या चॅनलच्या वतीनेही निषेध करतो आणि शासनाला आम्ही सुद्धा सर्व डॉक्टरांच्या वतीनं विनंती करतो की तातडीने या घटनेचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि या घटनेतील आरोपीला जास्तीत जास्त कडक शासन कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करावे, जेणेकरून अशा घटना भविष्यात घडणार नाहीत. पंढरपूर लाईव्हसाठी आणि मराठी बातमी 24 साठी आकाश सगरसह भगवान वानखेडे, पंढरपूर.